shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दहा एप्रिल दोन हजार चोवीस वार बुधवारी आलेला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. प्रकट दिनाच्या निमित्ताने आपण अनेक सेवा व उपाय घरामध्ये करत आहोत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला दहा एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत कधीही उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल असा हा उपाय आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्री स्वामी समर्थ महाराज महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार अवतार आहेत अशी मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. मी नरसिंह भान असून श्री शैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नरसिंह सरस्वतीचा अवतार असल्याचे सुचवतात. श्री स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्ठ्याहत्तर अनल नाम संवत्सरे रविवार दिनांक सहा एप्रिल अठराशे छप्पन हा होता आणि तोच दिवस आपण स्वामींचा प्रकट दिन म्हणून साजरा करतो. आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी हा एक मोठा उत्सव म्हणजेच पर्वणीच असते. स्वामी सेवा तर आपण सुरू केलेलीच आहे, पण स्वामी महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये असलेल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. बघा, आयुष्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणजे पैशाची सतत कमतरता आपल्या घरामध्ये भासते. खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो फार काळ टिकत नाही. इच्छा नसतानाही आपल्याकडून अनावश्यक खर्च होतात आणि मग महिना अखेरीस आपल्या घरामध्ये पैशाची तंगी राहते. यासोबतच बऱ्याचदा असं होतं की घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असते आणि तिच्या आजारपणामध्ये घरामध्ये असलेला सर्व पैसा खर्च होऊन जातो. आर्थिक समस्यांसोबत मुलांविषयीच्या काही समस्या असतील, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, मुलांना स्पर्धात्मक परीक्षेमध्ये यश मिळावं, त्यांना म्हणावं तसं करिअर मिळावं म्हणून आई-वडील सतत चिंतित असतात. तर मुलांच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत हे छोटे छोटे उपाय मुलांच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देतात. त्यामुळे दहा एप्रिल रोजी आलेल्या स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत हा उपाय करून बघा. पूर्ण श्रद्धेने मनोभावे केलेल्या सेवेचं, उपायांचं फळ तुम्हाला मिळतं एवढा अनेकांचा अनुभव आहे.
तर पहा, साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. औदुंबर ज्याला उंबर या नावाने सुद्धा आपण ओळखतो. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. तर पहा, दैवी शक्ती असलेले कडुनिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल तुम्ही ऐकलेले असेलच. हिंदू धर्मामध्ये हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त एक दैवी वृक्ष म्हणजेच उमराचे अर्थात औदुंबराचे झाड. या झाडाच्या पूजेचा ठराविक दिवस नसला तरी नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्राचे राज्य मानले जाते आणि ज्यांना आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करायचा आहे त्यांनी नियमितपणे औदुंबराच्या झाडाचे पूजन करावे. औदुंबराच्या झाडाचे पूजन केल्यामुळे साक्षात दत्त महाराजांचे अर्थात श्री स्वामी समर्थ महाराजांचे आपल्याला आशीर्वाद लाभतात आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी संपुष्टात येऊ लागतात. आणि शुक्रग्रह बलवान झाल्याने तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढतो, कारण तुमच्या आर्थिक समस्या देखील औदुंबराच्या झाडाच्या पूजनामुळे संपूर्णपणे नष्ट होतात. तर दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आलेल्या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही औदुंबराच्या झाडाला अर्थात उमराच्या झाडाला ही जी वस्तू आहे ती सात दिवस आधीपासून सुद्धा अर्पण करू शकता. सलग सात दिवस अर्पण करू शकता, पाच दिवस अर्पण करू शकता किंवा तुम्हाला एवढे दिवस शक्य नसेल तर प्रकट दिनाच्या दिवशी सुद्धा एक दिवस का होईना तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला नेमका कुठे करायचा आहे. तुमच्या घराच्या आसपास श्री स्वामी समर्थ महाराजांचं एखादं केंद्र असेल तर केंद्रामध्ये उमराचं अर्थात औदुंबराचं झाड हे असतंच, तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. जर घराच्या आसपास केंद्र नसेल पण उमराचं अर्थात औदुंबराचं एखादं मोठं वृक्ष असेल तर तिथे देखील तुम्ही ही सेवा किंवा उपाय करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एक ताट तयार करायचं आहे. ताटामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं घ्यायची आहेत आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून घालायची आहे, फुलवात घालायची नाही. आणि यासोबतच तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, अगदी अर्धा चमचा कच्चं दूध टाकायचं. त्यानंतर तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, लाल रंगाचं चंदन टाकायचं आहे. चंदन नसेल तर कुंकू टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि पिवळ्या रंगाचं फूल सोबत घ्यायचं आहे. मग ते झेंडूचं असेल किंवा एखादं चाफ्याचं असेल, कोणत्याही पिवळ्या रंगाचं फूल तुम्ही घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जिथे तुम्ही ही सेवा करणार आहात तिथे जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा करत असताना ती अग्नीच्या साक्षीने करावी. तर जो आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेतलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपण जे कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे ते पाणी आपल्याला अगदी मनोभावे औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हे पाणी अर्पण केल्यानंतर उमराच्या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. खडी साखरेचा नैवेद्य तिथे अर्पण करायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्याही इच्छा मनोकामना आहे त्या औदुंबराच्या झाडाला मनोभावे व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या इच्छित कार्यासाठी प्रार्थना करायची आणि या औदुंबराच्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालत असताना महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमच्या ज्याही समस्या आहेत ज्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपण करत असतो, पण आपल्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपले गुरु जे आहेत ते आपल्याला मार्ग दाखवत असतात. त्यामुळे महाराजांसाठी तुम्ही ही सेवा नक्की करा. पाच दिवस सात दिवस आधी जर सेवा करणं शक्य नसेल तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तरी तुम्ही ही सेवा करून बघा. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील एवढी ही प्रभावी सेवा आहे. बघा, औदुंबराच्या अर्थात उमराच्या झाडाखाली साक्षात दत्त महाराजांचा निवास असतो. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही ही सेवा किंवा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळतं, एवढी ही प्रभावी सेवा आहे. तर नक्कीच तुम्ही येणाऱ्या दहा एप्रिल महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत ही सेवा करून बघा. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.